Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे stay order. Stay order म्हणजे काय, स्टे कसा मिळतो, स्टे मिळवण्यासाठी कोर्टात किती वेळ लागतो, या सर्व बाबी आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. आता वादी असो किंवा प्रतिवादी, ज्याच्या विरुद्ध stay order दिला जातो त्याच्या मनात एकच प्रश्न असतो की stay order किती दिवस अस्तित्वात राहतो. आता स्टेच्या ऑर्डरमध्ये कोर्टाने ती तारीख नमूद केली असेल तर काहीच अडचण नसते, परंतु जर ऑर्डरमध्ये ती तारीख किंवा कालावधी नमूद नसेल, त्यामध्ये कालावधी मेन्शन केलेला नसेल तर काय करावे, याचा कालावधी किती मानावा, या गोष्टीबाबत आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. आता अनेक जणांच्या मनात स्टे संदर्भाने एक द्विधा मनस्थिती निर्माण केलेली असते की एखादी व्यक्ती ज्या वेळेस कोर्टात दावा दाखल करते आणि त्यासोबत स्टेसाठी अर्ज सुद्धा दाखल करतो, त्यावेळेस कोर्ट त्यावर जास्त विचार न करता stay order देतात. परंतु असे नाही, त्यावेळेस कोर्ट एखाद्या दाव्यात ऑर्डर देतात त्यावेळेस तीन महत्त्वाचे मुद्दे पाहिले जातात. आता ते तीन महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कोणते, तर नंबर एक, प्रथम दर्शनी केस. प्रथम दर्शनी केस म्हणजे काय पाहिले जाते, तर स्टे घेण्यासाठी सर्वप्रथम कोर्टासमोर वादीस हे कागदोपत्री सिद्ध करावे लागते की प्रथम दर्शनी केस त्याच्या बाजूने आहे, म्हणजे केसचे सर्व जे कागद आहेत, सर्व प्रूफ आहेत ते त्याच्या बाजूने आहेत. प्रथम दर्शनी केस म्हणजे वादीने स्टेचा अर्ज दिला आहे, त्यासाठीचा अर्ज देण्यासाठी आणि ते मिळवण्यासाठी तो पात्र आहे, लायक आहे. आता नंबर दोन, नंबर दोन मध्ये काय आहे, तर सुविधेचे संतुलन म्हणजेच बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स. म्हणजे वादीने किंवा जो पक्षकार स्टेची मागणी करत आहे त्यानेच कोर्टाला हे देखील पटवून द्यायचे असते की जर स्टे दिला नाही तर काय असुविधा होईल. आता नंबर तीन, नंबर तीन मध्ये आहे जर स्टे दिला नाही तर त्यामुळे पैशाने भरून न येणारे असे नुकसान होणार आहे. आता हे तीन महत्त्वाचे मुद्दे जर कोर्टाला समाधानकारक वाटले, कोर्ट जर सॅटिस्फाईड झाले तरच कोर्ट स्टे देतात, स्टे मंजूर करतात, अन्यथा स्टे नाकारला सुद्धा जाऊ शकतो. आता स्टेसाठीची ऑर्डर प्रत्येक प्रकरणामध्ये वेगवेगळी असू शकते, म्हणजेच एखाद्या प्रकरणात स्टेचा अर्ज लगेच सुनावणी घेऊन निकाली काढला जातो आणि कधी कधी सुनावणी होणार नसल्याने एक वेळ अंतरिम दिला जातो, म्हणजेच इंटेरिम दिला जातो आणि सुनावणीनंतर त्यामध्ये अंतिम स्टे दिला जातो. कधी कधी फक्त विरोधी पक्षकाराला स्टे दिला जातो, तर अनेक वेळा दोन्ही पक्षकारांच्या विरुद्ध स्टे दिला जातो. आता दाव्यातील वाद मिळकतीची जैसे थे परिस्थिती ठेवावी लागते, म्हणजेच यालाच कायद्याच्या भाषेमध्ये काय म्हणतात, स्टेटस को. जैसे ती परिस्थिती म्हणजे स्टेटस को असे म्हणतात. आता अनेक वेळा विरुद्ध पक्षकार स्टे अर्जाला मान्य देण्यासाठी मुदत मागतात.
आता अशा वेळेस कोर्ट प्रथमदर्शनी दावा आणि अर्ज पाहून अंतरिम स्टे देतात आणि केसच्या सुनावणीनंतर कायमचा स्टे म्हणजेच परमानंट स्टे दिला जातो. आता ज्या वेळेस असा अंतरिम स्टे दिला जातो त्यावेळेस त्या ऑर्डरमध्ये लिहिले जाते की विशिष्ट तारखेपर्यंत पक्षकारांनी जैसे थी परिस्थिती ठेवावी, असं त्यामध्ये मेन्शन केलेलं असते. पण एका वाक्याचा अर्थ लोक असा घेतात की त्या नमूद तारखेनंतर ती ऑर्डर आपोआप संपुष्टात येईल किंवा स्टे आपोआप उडून जाईल, परंतु त्याचा अर्थ तसा नसतो. या उलट माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालयांनी वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये हे नमूद केलेले आहे की ज्या कोर्टाने ऑर्डर केलेली आहे ते कोर्ट जोपर्यंत ती ऑर्डर रद्द करत नाही तोपर्यंत ऑर्डर अस्तित्वात असते. आता परंतु कधी कधी अशी देखील ऑर्डर असते की अमुक तारखेपर्यंत पक्षकारांनी जसे ती परिस्थिती ठेवण्याची आहे आणि त्या तारखेनंतर ती ऑर्डर रद्द होईल तरच ती ऑर्डर संपुष्टात येते. आता अशा स्टेबाबत माहिती घेऊयात की ज्यामध्ये वादी दावा दाखल करतो आणि दाव्यासोबतच स्टेसाठीचा अर्ज सुद्धा दाखल करतो. त्यामध्ये लिहिलेले असते की अंतिम निकाल लागेपर्यंत प्रतिवादी प्रतिवादी विरुद्ध स्टे देण्यात यावा आणि त्यामध्ये कोर्टातर्फे प्रतिवादीच नोटीस पाठवली जाते आणि प्रतिवादी यांचे म्हणणे देखील दाखल होते. आता त्यानंतर दाव्याच्या गुणांवर म्हणजे मेरिटवर सुनावणी होऊन कोर्ट ऑर्डर करतात की दाव्याचा अंतिम निर्णय होईपर्यंत वादी व प्रतिवादी यांनी किंवा एकाने वाद मिळकतीची जैसे थी परिस्थिती ठेवली पाहिजे, तर या परिस्थितीमध्ये जैसे थेचा आदेश दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंत अस्तित्वात राहील. आता असे समजले जाते आणि दाव्याचा अंतिम निकाल होतो तेव्हा तो निकाल प्रभावी होतो आणि जैसे थीचा आदेश संपुष्टात येतो. अनंत अनेक वेळा आता एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला काही काम करण्यापासून थांबवण्यासाठी किंवा ते काम करण्यापासून मनाई देण्याकरिताचा दावा दाखल केलेला असतो. म्हणजे समजून चालूयात की तुमच्या मालकीच्या मिळकतीवर एखादी व्यक्ती अतिक्रमण करून काही बांधकाम करत असेल आणि त्याने असे अतिक्रमण आणि बांधकाम करू नये यासाठी कोर्टाने कायमस्वरूपी स्टे त्याच्याविरुद्ध पारित करावा. त्याचबरोबर या दाव्याचा निकाल होईपर्यंत तर त्या व्यक्तीने अतिक्रमण करून बांधकाम करू नये असा तुर्ता तुर्त ताकिदीचा अर्ज देखील तुम्हाला दाखल करता येतो. अशा परिस्थितीमध्ये दाव्याचा निकाल होईपर्यंत अंतरिम दिला जातो.
त्याला कायद्याच्या भाषेत टेम्पररी इंजंक्शन असे म्हणतात. आता टेम्पररी इंजंक्शन आणि परमनंट इंजंक्शन दोन इंजंक्शन असतात. आता कोर्टाने या निर्णयाच्या वेळेस असे वाटत असेल की तुम्ही दाखल केलेली कागदपत्रे, पुरावे आणि मालकी हक्क देखील तुमच्या बाजूने आहे, त्याला अशा परिस्थितीत कोर्ट प्रतिवादी विरुद्ध कायमस्वरूपी म्हणून आज हा स्टे मंजूर करतात. यालाच आपण कायद्याच्या भाषेत परमनंट इंजंक्शन असे म्हणतो. म्हणजे हा परमनंट दिला जातो आणि हा कायमस्वरूपीचा मनाई आदेश पारित करतात. हा आदेश प्रतिवादीच्या आयुष्यभरासाठी लागू होतो. त्याचबरोबर ज्याचे त्याचे जे कोणी वारस असतील त्यांच्यावर देखील हा आदेश लागू असतो. आता अशा प्रकारे आपण पाहिला की टेम्पररी इंजंक्शन आणि परमनंट स्टे स्टेपचे जे काही स्टेजेस असतात ते आपण पाहिले. आता अंतरिम मनाई की जो आदेश ज्या वेळेस दिला जातो की ज्या वेळेस तुर्ता तुर्त ताकीद अर्जावर सुनावणी होणे अशक्य असते त्यावेळेस अंतरिम आदेश म्हणजे इंटेरिम इंजंक्शन दिला जातो. असा आदेश स्टे अर्जाचा निकाल होईपर्यंतच अस्तित्वात राहतो. म्हणजेच आता सेकंड नंबरवर असं आहे की आपण पाहूया तुर्ता तुर्त ताकीद की जो दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंत दिली जाते त्याला आपण टेम्पररी इंजंक्शन म्हणतो. कायमस्वरूपी मनाई अथवा कायमस्वरूपी ताकीद जी प्रतिवादी व त्याच्या पश्चात वारसांवर देखील बंधनकारक असते यालाच आपण परमनंट इंजंक्शन असे देखील म्हणतो. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती stay order बद्दल. Thank you.